बस-दुचाकी अपघातात तीन तरुणांचा मृत्यू. धाड, जिल्हा बुलढाणा येथून जवळच असलेल्या करडी गावानजीक छत्रपती संभाजीनगर मलकापूर मार्गावर असलेल्या धरणाजवळील पुलावर शिवशाही बस व दुचाकीत झालेल्या भीषण अपघातात तीन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सोमवारी दिनांक पाच रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास घडली. प्राप्त माहितीनुसार राज्य परिवहन महामंडळाची शिवशाही बस छत्रपती संभाजीनगरहून मलकापूरकडे जात होती. त्याचवेळी धाडकडून करडीच्या दिशेने येणारी दुचाकी भरधाव असल्याने नियंत्रण सुटले आणि थेट शिवशाही बसला जोरदार धडक बसली. या अपघातात दुचाकी बसच्या पुढील चाकाखाली अडकली. बसची धडक बसताच तिघेही तरुण दुचाकीवरून दूर फेकले गेले. धडक इतकी जोरदार होती की तिघांचाही जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये ढालसावंगी, तालुका बुलढाणा येथील अंकुश सुखदेव पाडळे वय बत्तीस, कैलास साहेबराव शिंदे वय तीस आणि रवी सुरेश चंदनशिव यांचा समावेश आहे. घटनास्थळी अपघातानंतर नागरिकांनी तत्काळ धाव घेऊन पोलिसांना व रुग्णवाहिकेला पाचारण केले. पोलिसांनी तातडीने तिघांना ग्रामीण रुग्णालयात हलवले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. धाड पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अपघाताची नोंद घेतली असून शिवशाही बस ताब्यात घेण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास धाड पोलीस करीत आहेत.